हर हर महादेवच्या घोषणा देत नवापूरचे धर्मप्रेमी युवक चारधाम यात्रेसाठी रवाना. सविस्तर वृत्त असे, आज नवापूरहून धर्मप्रेमी युवक चारधाम यात्रेसाठी रवाना झाले आहेत. यात प्रामुख्याने उत्तराखंड येथील केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री अशा चारधाम यात्रेसाठी मार्गस्थ झाली. सदर यात्रा गेल्या 3 वर्षापासून नवापूर शहरातील मनोज बोरसे, रामू गिरासे, रणजित राजपूत हे जात असून गेल्या वर्षी ज्येष्ठ नागरिकांना घेऊन दर्शन घडवून आणले होते. यावर्षी नवापूर शहरातील युवा वर्ग मोठ्या संख्येने चारधाम यात्रेसाठी रवाना झाले.
आम्ही नवापूर शहरातील युवक गेल्या 2-3 वर्षापासून उत्तराखंड येथील चारधाम यात्रेसाठी जात आहोत. ह्या वर्षी देखील आम्ही 25 ते 30 युवक मोठ्या प्रमाणामध्ये उत्तराखंड येथील केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री या चारधाम यात्रेसाठी जात आहे. नवापूर शहराला, तालुक्याला सुख शांती वैभव लाभो, तसेच महाराष्ट्रात सुख शांती लाभो ही प्रार्थना आम्ही केदार बाबाच्या चरणी करणार आहोत. धन्यवाद.
त्यामध्ये मनोज बोरसे, माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, आबा मोरे, प्रवीण नाईक, रामू गिरासे, अनिल दुसाने, संदीप पाटील, ललित सोनार, हेमंत हिरे, चंदू चौधरी, सागर गावित, सागर भाटी, योगेश शाह, अमित सोनार, कमलेश मावची, रणजित जाधव, शैलेश जगताप, कार्तिक घरटे, कैलास मावची आदी यात्रेकरू मोठ्या संख्येने रवाना झाले. यात्रेसाठी नवापूर आगार व्यवस्थापक विजय पाटील यांची विशेष बसची व्यवस्था केली होती. यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी नवापूर आगार प्रमुख विजय पाटील, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर पाटील, भारतीय जनता पार्टीचे प्रणव सोनार, स्वप्नील मिस्त्री, विश्व हिंदू परिषदेचे दर्शन पाटील, सामाजिक कार्यकर्ते हेमंत जाधव, राहुल मराठे, रितेश अग्रवाल, अशोक सैंदाणे, जीवन साळवे, संजय सोनावणे, दर्शन राजेश पाटील, साहेबराव पाटील, रवी सोनावणे, विजय सोनावणे, शंभू सोनार, वाल्मिक पाटील, प्रशांत हिरे, दर्पण पाटील, भूषण सांगडे, सौरव सोनार, भूषण पाटील, जग्गा पाटील नागरिक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.